की आता वसंत मोरे यांनी त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला, त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार? त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे. त्यांनी रामराम का ठोकला, त्यांचा पुढला पुढली दिशा काय आहे, लोकसभा लढणार असतील तर कोणाकडून लढणार आहे. फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये, कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच. त्याच्यामुळे चांगला कार्यकर्ता, मी त्यांना ओळखतो. जसे पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आहेत, तसे वसंत मोरे आहेत माझ्या माहितीप्रमाणे.
राऊतसाहेब पण मध्यंतरी त्यांनी पवार साहेबांची भेट घेतली होती आणि त्यानंतर चर्चा देखील सुरू
आजपासून पवार साहेबांची भेट घेणं गुन्हा आहे.
महाविकास आघाडीकडनं लढण्याची.
पवार साहेब हे या देशाचे नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून जर त्यांनी काही मार्गदर्शन घेतलं असेल तर नक्कीच त्यातून काहीतरी चांगले निष्पन्न होईल.
आजपासून राहुल गांधी
मनसेला चांगले चांगले पदाधिकारी सोडून जात आहेत, रामराम ठोकतायत.
नाही, त्याच्याविषयी मी काही बोलू शकत
आजपासून राहुल गांधींची भारत जोडो यात्रा महाराष्ट्रामध्ये येतोय. आपणही नाशिक जिल्ह्यामध्ये त्या कार्यक्रमात जाणार.
नाही. मी त्या तयारीसाठीच आलेलो आहे. चांदवडच्या सभेची तयारी आहे. आज ते नंदुरबारमधून पुढे येतील, नाशिकला पोहोचतील, पुढे संपूर्ण देशात त्यांनी दौरा केला, आता महाराष्ट्रात येत आहे आणि त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा फायदा नक्कीच महाराष्ट्राला होईल, महाविकास आघाडीला होईल, समाजामध्ये जनतेमध्ये एक जागरूकता निर्माण होईल आणि या राज्यात परिवर्तनाला सुरुवात.